अरे जरांगे सारख्या गाड्या कुणाला पुरवल्या का कुणी? कुठल्या आमदार खासदारांना कुणी पैसे डिझेल वगैरे दिलं का? अनेक चोऱ्या बघितल्या, पण जात चोरांची टोळी मात्र आता सुळसुळाट झालाय त्यांचा. जात चोरांची टोळी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या महाराष्ट्रामध्ये पोचतोय. माझ्या समोर सर्व माध्यमांचे प्रतिनिधी उभे आहेत. खूप थोड्याच वेळात मी माझं मनोगत व्यक्त करेन. पुढे जेवढी माणसं आहेत तेवढीच या व्यासपीठाच्या डाव्या बाजूला उजव्या बाजूला माणसं आहेत. 5 किलोमीटर रांग. अरे यांचे मेळावे कुठे होतात? तालुक्याच्या ठिकाणी होतात, जिल्ह्याच्या ठिकाणी होतात, पण आमचे मेळावे होतात डोंगराच्या कुशीला. आमच्या मेळाव्यांचं हे स्वरूप. अरे 4-4 5-5 किलोमीटर माणसं चालत इथं वरती आले. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मला सांगायचं आहे, थांबा थांबा, बोलू बोलू, येस, 10 मिनिटं आपल्याला बोलायचंय. पाऊस पडतोय वरून, बरोबर आहे का सर? अरे इथं जी माणसं उपस्थित आहेत, कुणाला गाडी डिझेल दिलं का कुणी? कुठल्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी काय दिलं का? अरे जरांगे सारख्या गाड्या कुणाला पुरवल्या का कुणी? कुठल्या आमदार खासदारांना कुणी पैसे डिझेल वगैरे दिलं का? कुठे बॅनर या कुठल्या आमदार खासदारांनी दिलं का तुम्हाला कुणी? गावगाड्यामध्ये डोंगराच्या कुशीला काबाड कष्ट करणारी आम्ही माणसं आहोत. पगारच्या खिशामधले पैसे घालून इथं माणसं आले. आता काही माणसं म्हणतात हाके सर आपले नेते बोलत नाहीत. बोलतील, निश्चित बोलतील, जबाबदारी आहे त्यांच्यावर. आज या गडावरती तुम्ही सगळेजण उपस्थित आहात, धन्यवाद. तर मला तुम्हाला सांगायचं काय आहे, ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे. मी जबाबदारीने सांगतोय, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगतोय, एका बाजूला म्हणायचं ओबीसीचं आरक्षण संपलं नाही आणि दुसऱ्या बाजूला मात्र एका स्टॅम्प पेपरच्या भरोशावरती तुम्ही गावातील, कुळातील आणि नात्या गोत्यातील माणसांना तुम्ही आरक्षण दिलंय एका स्टॅम्प पेपरवरती. विखे पाटील, विखे पाटील, तुम्हाला हा अधिकार दिला कुणी?
मुख्यमंत्री महोदय, अरे एखाद्या माणसांचा, एखाद्या जातीला जात बदलण्याचा अधिकार तुम्हाला दिला कुणी? हा अधिकार इंद्र सहानी जजमेंट मध्ये हा अधिकार राज्य मागासवर्ग आयोगाला आहे, केंद्रीय मागासवर्ग आयोगाला आहे. आणि तुम्ही मात्र हा अधिकार कुणाला दिला? स्टॅम्प पेपरवरती गावातल्या ग्रामसेवकाला, कृषी अधिकाऱ्याला. तो ठरवणार जात. आता आम्ही इथं विचारपीठावरती उपस्थित होतो, काही माणसांनी आम्हाला गावातले शाळेचे शिक्षक जातीच्या पुढे कुल लिहायला सांगतात. मी दाखला दिलाय, पण जातीच्या पुढे कुली, पुढे तर कुली नाही तर मागं तर कुली, आणि दे ठोकून. अरे महाराष्ट्रामध्ये अनेक चोऱ्या बघितल्या आम्ही, महाराष्ट्रात चोऱ्या, अनेक चोऱ्या बघितल्या, पण जात चोरांची टोळी मात्र आता सुळसुळाट झालाय त्यांचा, जात चोरांची टोळी. अरे आरक्षण मिळायला जन्माला यावं लागतं, आरक्षण मिळायला. अरे इथं बघा, आता पारधी समाजाच्या माझ्या माता भगिनी आहेत तिथं, पारधी समाजाच्या गौरी गोपाळ आलेले आहेत, गोसावी आलेले आहेत, तांड्यावरनं बंजारा समाज आलाय, लोहार, सुतार, कुंभार, अरे किती जणांची नावं घ्यायची, नावं काय झाली मीडियाची सुद्धा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.